नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम तीव्र केली असून नुकतीच एका पती पत्नीच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी सहा लाख छेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पाहूया सविस्तर माहिती.
नागपूर शहर अंमली पदार्थाच्या विळख्यातून बाहेर काढण्याकरिता पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतनं सुरू असलेल्या ऑपरेशन थंडर या अंतर्गत नागपूर पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई केली आहे. उमरेड पोलीस स्टेशनला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ड्रग्ज विक्रीसाठी निघालेल्या एका पती पत्नीच्या टोळीला जेरबंद केले आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार एक शेवरलेट कंपनीची गाडी घेऊन एक पती पत्नी एम डी ड्रग्जची डिलिव्हरी देण्यासाठी निघाल्याचे समजलेत. या माहितीच्या आधारे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली फादूर फाटा परिसरात सापळा रचण्यात आला. संशयित गाडी थांबवून झडती घेतली असता पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. या गाडीमध्ये फिरोज खान, रफिक खान आणि त्याची पत्नी नाझिया सुलतान परवीन या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून बारा ग्रॅम एम डी हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले, ज्याची किंमत अंदाजे एक लाख वीस हजार रुपये आहे. या व्यतिरिक्त पोलिसांनी त्यांच्याकडून दोन मोबाईल फोन्स, एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, पाच हजार सहाशे रुपये रोख रक्कम आणि शेवरलेट कंपनीची चारचाकी गाडी असा एकूण सहा लाख शेहेचाळीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तपासादरम्यान असे समोर आले आहे की हे पती पत्नी मूळचे नागपूरचे असून मागील दोन महिन्यांपासून नागपूर शहरात भाड्याच्या घरात राहत होते. पोलिसांनी त्यांच्या अटकेनंतर एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळवली आहे. त्यांचे डिलिव्हरी नेटवर्क आणि यामागे कोण आहेत याबाबत सखोल चौकशी सुरू आहे. या यशस्वी कारवाईत उमरेड पोलीस ठाण्याचे पी आय भलावी तसेच हेड कॉन्स्टेबल दिनेश गाडेकर, गोपाल देशमुख, संदीप पाटील, विजय सिन्हा, चेतन वैद, मंगेश मडावी आणि अश्विनी टेंभे यांचा मोलाचा सहभाग राहिला. नागपूर पोलीस शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्याकरिता कटिबद्ध असल्याचे या कारवाईतून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. तर पुढील तपास पोलीस करीत आहेत.
पोलीस ठाणे हुडकेश्वरचे आर डी पी पथकांना एक गोपनीय माहिती मिळालेली होती की एक शेवरलेट कंपनीच्या गाडीमध्ये पती पत्नी हे एम डीची विक्री करण्याकरिता जात आहे. अशा माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बहादुरा फाटा जवळ येथे एक ट्रॅप लावून एक फोर व्हीलर गाडी पकडली शेवरलेट कंपनीची आणि त्या गाडीमध्ये दोन इसम भेटले, एक महिला होती आणि एक जेंट्स होता. आणि त्यांची आम्ही कायद्यानुसार एन डी पी एसच्या कायद्यानुसार त्याची ग झडती घेतली असता त्यांच्याकडे आम्हाला बारा पॉईंट एक ग्रॅमची एम डी मिळून आलेली आहे. जवळपास साधारणतः किंमत त्याची एक लाख वीस हजार रुपयाची एम डी मिळालेली आहे आणि ती आम्ही हस्तगत केलेली आहे. त्यांच्याकडे दोन मोबाईल फोन्स मिळाले, एक इलेक्ट्रिक वजन काटा पण मिळालेला होता आणि नगदी पाच हजार सहाशे रुपये मिळालेले होते. अशा प्रकारे साधारणतः सहा लाख छेचाळीस हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. हे दोघेही पती पत्नी आमच्या एरियामध्ये एक किरायाची रूम घेऊन राहत होते आणि डिलिव्हरी देण्यासाठी जात होते असं आम्हाला एक माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारावर आम्ही ही कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये आरोपी फिरोज खान, रफिक खान म्हणून एक आरोपी आहे आणि त्याची पत्नी आहे नाजिया सुलताना परवीन म्हणून आहे. हे दोघे पती पत्नी आहे. ते मूळचे नागपुरातलेच राहणारे आहे, परंतु आता सध्या इथे किरायाने राहत आहे दोन महिन्यापासून. आणि याच्यामध्ये आम्ही पोलीस कोठडी रिमांड प्राप्त केलेला आहे. दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आम्ही पुढचा शोध घेत आहोत, त्यांनी ही एम डी कुठून आणलेली होती, कोणाला देणार होती, त्याबाबत अधिक आम्ही तपास करीत आहोत. याच्यामधची जी कारवाई आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन थंडर जे माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे नागपूर शहरभर, त्या अंतर्गत आम्ही ही रेड केलेली आहे. आणि ह्या रेडमध्ये करण्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे ए पी आय भलावी आणि हेड कॉन्स्टेबल दिनेश गाडेकर, गोपाल देशमुख, संदीप पाटील, विजय सिन्हा, चेतन वैद्य, मंगेश मडावी आणि अश्विनी टेंबरे यांनी ही यशस्वी कामगिरी केलेली आहे आणि आम्ही पुढचा अधिक तपास करीत आहोत.
ही होती नागपूरमधील ऑपरेशन थंडर अंतर्गत झालेल्या मोठ्या कारवाईची माहिती. नागपूर पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे शहरातून अंमली पदार्थाचे जाळे मोडून काढण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.